नमस्कार. महावार्ताचे संपादक, साप्ताहिक महावार्ताचे संपादक, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब शिवाजीराव वानखेडे जालना येथील त्यांच्या कार्यालयात आपण आलेलो आहोत आणि दीपोत्सव निमित्त 2025 उत्सव दीपोत्सव सुरू आहे. काल धनत्रयोदशी वसुबारस झालेली आहे, उद्या नरक चतुर्थी आणि परवा दिवशी दिवाळी आहे. अर्थात या निमित्ताने सन्माननीय बाबासाहेबजी वानखेडे काय बोलत आहेत आपण ऐकूयाच. ओबीसीचे बळ देणारे नेतृत्व छगनरावजी भुजबळ साहेबांचा आत्ताच 15 ऑक्टोबरला वाढदिवस झाला आहे. या निमित्ताने एक विशेषांकही काढला, खूप सुंदर अंक काढलेला आहे. आपण बघतोय या निमित्ताने खूप चांगल्या प्रकारे अंक निघलेला आहे, सजावट पण झाली, लेआउट पण चांगलं त्याचं, जाहिराती पण दिसत आहेत पेपरमध्ये. तर वानखेडे साहेब, आपलं स्वागत आहे. सांगा, बोला, कसं काय दिवाळी?
दिवाळीच्या निमित्त महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना, गोरगरिबांना, अधिकारी कर्मचारी वर्गांना सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं,
पत्रकार बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बरोबर. साप्ताहिक बुलंदसेना, TV Bulandsena, दैनिक बुलंदसेनेत आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगणार आहे आमच्या संपूर्ण राज्यभरातल्या, देशभरातल्या प्रेक्षकांना?
महाराष्ट्रात जी ओबीसी चळवळ चालू आहे त्या चळवळीमध्ये असं आहे की मान्य नामदार छगनरावजी भुजबळ हे गेल्या 70-80 वर्षापासून ओबीसी चळवळ उभा केलेली आहे.
हं, हं, हं.
आजची नाही, पूर्वीपासून काम करत आहे. आणि ओबीसीची जी सभा बीडला झाली त्या बीडलाच
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी तुम्हाला बीडच्या सभेबद्दल काही बोललेलं नाही. मला महाराष्ट्राबद्दल तुम्ही काय करतात ते पहिले सांगा. तुमचा परिचय पूर्ण द्या. तुम्ही सामाजिक पत्रकारितेत कोणत्या वर्षी आलो, पहिला प्रश्न.
मी ऑक्टोबर 2013पासून पत्रकारीमध्ये संपादक म्हणून महावार्ता पेपरचा संपादक आहे.
अच्छा.
मी ओबीसी एकता परिषद स्थापन केली, त्या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष.
हां. अच्छा, तुमचं मूळचं गाव कोणतं?
माझं मूळ गाव जालना आहे. मी महावितरण विद्युत वितरण कंपनीमध्ये 1978ला लागलो होतो, जॉईन जातो आणि 2012ला स्वच्छता निवृत्ती घेतली आणि माझं 10वी पास शिक्षण झालं आहे.
अच्छा. जॉईन झालं ते. अच्छा, बरं. तुमचं शिक्षण किती आलं? हां, बरं बरं. हां, बरं. सामाजिक कार्य तुमचं किती वर्षांनी चालू आहे मग?
माझं सामाजिक कार्य, माझं वयाच्या 17 वर्षापासून मी सामाजिक कार्य करतो.
बरं.
आणि मी 2012ला स्वच्छ निवृत्त झालो आहे महावितरण कंपनीमधून.
मग रिटायर कधी झाले तुम्ही? बरं बरं बरं
आणि VRS घेऊन माझा मुलगा त्या ठिकाणी सर्व्हिस लागला आणि माझा मुलगा आज सर्व काम करतो आहे.
बरं. हां
मला एक मुलगा, दोन मुली.
हां. बरं, एक मिनटं. हे मंत्री महोदय छगनभुजबळ साहेबाची कधी तुमची भेट झाली ती?
माझी 1983पासून भुजबळ साहेबांची ओळख आहे आणि मी यांचा येथे मी पहिल्यापासून त्यांचं काम करतो.
अच्छा, म्हणजे भुजबळ साहेब तुमचे नेते आहेत समजा.
आणि यांच्या
अच्छा, बरं. मला दुसरा प्रश्न आहे, संजय राठोड मंत्री महोदयांची तुमची कधी भेट झाली ती?
माझी संजय राठोड साहेबांची भेट ही 2013 झाली भेट आणि त्यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांच्या कार्यामुळे मी त्यांच्याशी संबंधित आलेले आहे माझं.
बरं बरं बरं.
बरं, आता तुमची काय अपेक्षा आहे समाजाप्रती?
आमच्या ओबीसी समाज बांधवांनी एकमेकाशी आपसा भांडणं करू नये, लावालावी करू नये, एका विचाराने राहावे आणि एका विचाराने आनंदाने राहावे आणि एकमेकाशी चांगलं कार्य करावं.
बरं. हां. बरं. मध्यंतरी तुम्ही संत रोहिदास महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या संयुक्तरित्या एकत्र कार्यक्रमामध्ये दिसले होते. तर आपण असे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. यातून एकताचा आणि सामाजिक सलोखाचा संदेश जालनेकरांना जातोय. आपण भविष्यात नगरसेवक, आमदार होण्याचा विचार करू शकता का?
मी आमदार नाही, नगरसेवक नाही, काही नाही. मी सामाजिक सेवक आहे आणि आम्ही सेवक म्हणूनच काम करणार आणि सेवक म्हणूनच राहणार.
बरं.
आणि
बरं, आगामी काळात जर समजा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जालना महानगरपालिकेमध्ये जर ओबीसी जागा सुटली महापौर पदासाठी, तुम्ही उभा राहणार का?
नाही नाही नाही, उभा राहायचं कशाला इकडं आपण? मी या महानगरपालिकेत उभा राहायचा प्रश्न नाही. मी काय सांगतो की माझं महत्त्वाचं निवडणूक लढण्यापेक्षा समाजाचा विकास झाला पाहिजे आणि गोरगरिबावर अन्याय निवडून आणलं तर गोरगरिबाचा अन्याय सोडू असं कशावर नाही.
हां. अच्छा. बरं, तुमचं असं म्हणायचा अर्थ आहे की समाजात आमदारकी, खासदारकी, नगरसेवक, जिल्हा परिषद, मंत्रिपद घेण्यापेक्षा समाजातल्या दुर्बल घटकातील लोकांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे.
आणि बरोबर आहे, हे काम केलं पाहिजे आणि महत्त्वाचं
आणि हीच आजची, पण आजची परिस्थिती अशी आहे, आई वडिलाची मुलं ऐकत नाही, मुलामध्ये संस्कार कमी होत चाललेले आहे. आजकाल प्रत्येकाच्या हातात आयफोन पाहिजे, व्हॉट्सअप पाहिजे, इंटरनेट पाहिजे, फेसबुक पाहिजे, पण संस्कार आणि नीतिमूल्य हे कमी होत चाललं आहे. पालकांनी आपल्या मुलावरती लक्ष देणं गरजेचं नाही का? त्यांना बालसंगोपनमध्ये नेण्याची गरज नाही का? संस्कार देण्याची गरज नाही का? ही सगळ्या समाजातली परिस्थिती आहे. यावर बोला थोडक्यात.
आज ज्या पिढीला असं वाटतं की आज मी मोठा कॅप्टन होईल, मॅच पाहिली की मी मोठा 3 तास झाले की मी बॅटिंग केली, मीच ओपनिंगला बॅटिंग भारतात आणि महाराष्ट्रात तर 36 जिल्हे, 36 जिल्ह्यातून 11 भारताचे जर प्लेअर 11 निवडते तर या जिल्हा आपला नंबर कधी लागेल याचा विचार. याला वाटतं मला याच्यात क्रिकेटमध्ये खेळलो कमाई होईल, याच्यात गेलो त्यात कमाई होईल, अशाने जगत आहे. आणि ज्या ठिकाणी महाराष्ट्रात ज्या तरुणांना नोकऱ्या पाहिजे तर नोकऱ्या ज्या बंद आहे ना, नोकऱ्या बंद, सरकारने कंट्रॅक्टिंग पद्धत सुरू
नाही नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. सगळे सोयऱ्यापासून नीतिमूल्य, संस्कार मुलावर पाहिजे का नाही पाहिजे?
हे नाही पाहिजे ना. मुलाला संस्कार पाहिजे, मुलाला संस्कार असले तरच मुलाची प्रगती होईल. मुलगा चांगला तर संसार चांगला.
हां, तर मी याच निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब वानखेडे यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं की जालना असो का छत्रपती संभाजीनगर असो, प्रत्येक पालकाने आपल्या मुलाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
कोणत्या
त्यांच्या मुलांकडे जर शिक्षण असेल, उच्च शिक्षण व्हायचं असेल, 10वी असेल, 8वी असेल, 12वी असेल, तुम्ही मुलांना फोन द्या, पण ते मुलाचा फोन 2-2.5 तास दिला पाहिजे. सारखा व्हॉट्सअपवरती नसले पाहिजे, TV पण पाहिले पाहिजे, पण त्याचा एक ठराविक वेळ असायला पाहिजे, असं बाबासाहेब वानखेडे म्हणतात. आणि दीपोत्सव निमित्त ते जालनेकरांना काय संदेश देतात थोडक्यात आपण ऐकूया, सांगा.
मुलांनी आईवडिलाची सेवा आणि संपत्तीचे रक्षण करणे हे पहिले कर्तव्य आहे.
आणि ज्या TV channel हे जर आपण मोबाईल खेळत बसलो तर तुमच्या डोळ्यावर त्या त्रास होईल आणि नजरा कमी होतील आणि पुढं आईवडिलाला दवाखान्याचा खर्च वाढेल, आपलाही खर्च वाढेल, आपली शक्ती कमी होईल आणि आपल्याला पुढं परीक्षेला जायचं, कुठं जायचं, आपली नजर कमी होईल. याचा विचार करणे गरजेचं आहे आणि मुलांना TV चॅनलपासून आणि मोबाईलपासून अल्प राहिलं जरुरी
एक शेवटचा प्रश्न आहे तुमच्या दृष्टीने, तुमचे मार्गदर्शक आदरणीय छगनभुजबळ साहेबांचा वाढदिवस साजरा आत्ता झालेला आहे. त्यांनी ओबीसी चळवळीचं नेतृत्व करतायत. त्यांनी स्वतःचा आता आज अजित पवार यांच्यासोबत आहेत यांचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत, पण त्यांना जर पुढं जर जायचं असेल भविष्यामध्ये तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा असं तुम्हाला वाटतं का?
हवा पक्ष स्थापन करण्यासाठी मनुष्यबळ आणि माणसाला ह्या नीतीची गरज असते आणि पक्ष स्थापन करण्यासाठी एवढे पाऊल उचलले समाज जागरूकता पाहिजे तरच पक्ष स्थापन होऊ शकतो. समाज जागरूकता नसल्यामुळे हे करणं शक्य नाही. आणि जे चाललेल्या घडामोडी हे आपल्या पहिल्या आपल्या पिढीपासून चालू आहे. आजची पिढी नाही आहे की मी याच्याबरोबर गेलो पाहिजे, त्याच्याबरोबर गेलो पाहिजे, हे आपण जे म्हणू शकतात ते पण ते होऊ शकत नाही. आणि आजच्या पिढी जागृत असली तर सगळ्या गोष्टी काही होऊ शकतात.
हे होते बाबासाहेब वानखेडे आमच्याशी TV बुलंदसेनेसोबत बोलत. साप्ताहिक बुलंदसेना, दैनिक बुलंदसेना, TV बुलंदसेना यूट्यूबवर उपलब्ध आहे. कृपया लाईक करा. जालना मुंबईहून 19 ऑक्टोबर 2025 स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना. बाबासाहेब वानखेड़े के जो सामाजिक कार्यकर्ता थे, उन्होंने छगनभुजबळ जी के बारे में कहा है कि उन्होंने मंत्री रहना चाहिए लेकिन खुद की पार्टी नहीं बनाना चाहिए, ऐसा भी बाबासाहेब वानखेड़े ने कहा है. सामाजिक हेतु के विषय पर उसने बच्चों को भी संस्कार देने की गरज कहा है और जालना और संभाजीनगरी जनता को, आम लोगों को भी दीपोत्सव की शुभकामनाएं दी है. धन्यवाद. और यूट्यूब पर टीव्ही बुलंदसेना लाइक कीजिए. धन्यवाद. हैप्पी दीपावली.